नमस्कार. आषाढी एकादशी देवशयनी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण नेताजी नगर, बंदरपाखाडी, कांदिवली पश्चिम येथील श्री ज्ञानेश्वर विद्यामंदिर शाळेतील आषाढी एकादशी निमित्त पालखी सोहळा व दिंडी पाहणार आहोत.
आमची श्री ज्ञानेश्वर विद्यामंदिर शाळा, या शाळेची स्थापना परमपूज्य सद्गुरू वासुदेव महाराज यांच्या परमस्पर्शाने झालेली आहे आणि त्यांचे शिष्य असलेले आमच्या शाळेचे संस्थापक कैलासवासी विनायकराव भोसले आणि कैलासवासी भीमराव ठाकरे हे दोघेही वारकरी होते आणि त्यावेळेला त्यांनी या शाळेचं नाव श्री ज्ञानेश्वर विद्यामंदिर ठेवलं आणि त्यामुळे या शाळेला कायम आध्यात्मिक वारसा आहे. आता आम्ही दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त ह्या संपूर्ण विभागातून सर्व मुलं, सर्व शिक्षक, सर्व शिक्षकेतर कर्मचारी, इवन बऱ्याच वेळेला पालकही सहभागी होतात, अशी एक भव्य दिंडी काढतो. याचा मूळ गाभा असा आहे की दिंडी काढताना मुलांना आपली परंपरा, आपली संस्कृती यांचं जतन व्हावं आणि मोबाईलच्या या युगामध्ये हल्ली विद्यार्थी या संस्कृतीपासून आणि आपल्या परंपरांपासून खूप दूर जात आहे. ती जतन करण्याची जबाबदारी शाळेचीच आहे आणि ती शाळा आमची इमाने इतबारे हे काम करते. आमच्या विद्यार्थ्यांना ज्ञानेश्वरी ही आध्यात्मिक आहेच, त्याचबरोबर ती वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा तिचा घनिष्ठ संबंध आहे, याची जाणीव करून देण्याचा कायम आमच्या शाळेतून प्रयत्न होतो आणि त्यामुळेच आमच्या शाळेतील बहुतेक सर्व विद्यार्थ्यांना माऊलींचा हरिपाठ पूर्ण पाठ आहे, पसायदान पूर्ण पाठ आहे आणि हे आमच्या रोजच्या कार्यक्रमाचाच भाग आहे. आणि विठ्ठल नामाचा गजर आणि माऊलींचा हरिपाठ हे विज्ञानाशी आणि आपल्या आरोग्याशी कसा संबंध आहे ह्याची जाणीव पण विद्यार्थ्यांना कळून देतो, जेणेकरून विद्यार्थी हे फक्त अध्यात्म आहे म्हणून सोडून देऊ नये, तर ते त्याची सांगड विज्ञानाशी घातली आहे. विठ्ठलाचा गजर केल्यावर आपण सहज पाहिलं तर की आपल्या हृदयाचा स्पंदनं वेगळी होतात, आपल्या नाभीची स्पंदनं वेगळी होतात. त्यामुळे हे संपूर्ण विद्यार्थ्यांवर बिंबवणं, विद्यार्थ्यांच्या पुढील आयुष्यात त्याचा चांगला वापर त्यांनी करावा आणि आपली संस्कृती जतन व्हावी यासाठीच आम्ही हा सगळे शिक्षक म्हणून कायम प्रयत्न करत आलो आहोत आणि म्हणूनच हे आजची दिंडी आहे आणि ह्या दिंडीचा हाच उद्देश आहे. धन्यवाद.
हरिपाठा.
Krishna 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 Hare Hare, Hare Rama Hare Rama, Rama Rama Hare Hare.
शिक्षकांना घ्यायला यायचे त्यांनी येऊ द्या. शिक्षकांना कुणाला यायचं येऊ द्या.
हां, करा सुरुवात.